जय महाराष्ट्र सर सर्वांना स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये माझ्या. तर आपलं ऊसाला पाणी चालू आहे सध्या. हे तिकडे एक राहिले भिजवायचं. ऊसाला पाणी चालू आहे बघा. तर आता हे पाणी उद्या म्हणजे पाळी संपते आता आपली, उद्या सकाळी संपते. तर मग ही राहत राहील किंवा न राहील, तर हिरीत पाणी सोडायचं होतं हिरीमध्ये, तर विहिरीमध्ये पण पाणी सोडू शकते का नाही माहिती नाही, कारण टाईम नाही राहिला अजून. रान आपलं क्षेत्र अजून भरायचं राहिलं आहे. टाईम मिळाला तर नक्कीच विहीर भरणार आहे. मग दुसरा तुम्हाला ब्लॉक टाकेन एखादा. कारण तिकडं आहे ती ठिबकर बघते. हा इथे एक मोटर चालू, इथे एक मोटर चालू आहे बघा. अण्णा, ओ अण्णा, ही पलीकडल्या शेजाऱ्याची गाडी आहे. इथे गाडी लावतात, त्यांच्या शेतामध्ये जाऊन काम करतात. अण्णा कुठं गेला गाडी अण्णा? पाणी लावलेलं आहे आपल्यासारखं, आपण पण असंच पाणी लावलंय. हे तिकडं आपलं राहिले पाणी द्यायचं आता, त्याला पाणी आपलं चालू असेल आता. रान भळी पडली त्या, पाणी नाही ना. तसं बी आता ऊस हा जाणार आहे आपला, पाठवायचे त्याला आता. तिकडनं इकडे भिजलं आहे.
त्यांचं दोन्हीकडून भिजते, तिकडनं तिकडनं त्या बांधावरनं इथपर्यंत आणि हिकडनं निम्मं आणि तिकडनं निम्मं असं भिजतंय त्यांचं. रानाचं लेवल लेवलिंग बरोबर नाही बसलं. विहिरीमध्ये पाणी सोडायचे, पर नक्कीच पुढच्या ब्लॉकमध्ये तुम्हाला सांगेन की मी पाणी सोडलं किंवा नाही. तर बरेचसे माझे फॉलोअर्स आहेत, माझे माझे फॉलोअर्स आहेत. गावाचं नाव सांगू शकत नाही, पण माझ्याच जवळचे आहेत फॉलोअर्स आहेत माझे. काल मला आले होते भेटायला, पण ते काय बोललेच नाही, ते पोरं होते, लाजून गेले. तर तसं तर मला कॉमेंट्रीसाठी जोडीदार पाहिजे, तर कोण असेल तर भेटा मला. इकडे शेजाऱ्याचा कांदा ही माणूस कुठे गेला का माहिती, नेमकं घरी गेलं वाटतं. मित्रांनो, हे अण्णा जे आहेत ना ते गेलेत घरी आता. चला आपण घरी जाऊया आता. चला तर मग.